आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्यातील महिला आणि मुली खरंच सुरक्षित आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पनवेलच्या उरण येथील घटनेमुळे संपूर्ण राज्य हादरले. असं असताना पनवेल येथील न्हावा गावात एका तरुणाने एकतर्फी प्रेमातून तरुणीच्या डोक्यात लोखंडी रॉड घातलाय. यामध्ये तरुणी गंभीर जखमी झाली आहे. विशेष म्हणजे या दोन घटनानंतर पुण्याच्या पिंपरी चिंचवड येथून देखील अशीच एक सुन्न करणारी आणि संतापजनक घटना समोर आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये एका तरुणाने एकतर्फी प्रेमातून एकवीस वर्षीय तरुणीची हत्या केली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील महाळुंगे पोलीस ठाणे हद्दीतील आंबेठाण येथे काल रात्री एकवीस वर्षाच्या तरुणीचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला होता. एकतर्फी प्रेमातून तरुणीचा खून करण्यात आला असं आता पोलीस तपासात उघडकीस आलं आहे. या खून प्रकरणात पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा तीन पोलीस पथकाने अविराज खरात या आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. मयत तरुणी ही सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील उरण इस्लामपूर या गावची मूळ रहिवाशी होती. त्याच भागातील अविराज खरात याला मयत तरुणीने लग्नास नकार दिला होता. त्यानंतर मयत तरुणी ही महाळुंगे पोलीस ठाणे हद्दीतील आंबेठाण या भागात वास्तव्यास आली होती. मयत तरुणीने लग्न करण्यास नकार दिल्याने संतापलेल्या अविराज खरात यांनी आंबेठाण या ठिकाणी येऊन तरुणीच्या गळ्यावर आणि पोटावर धारदार चाकूने वार करून तिचा खून करून पसार झाला होता. मात्र पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा तीन पोलीस पथकाने घटनास्थळाजवळील आजूबाजूचे सीसीटीव्ही चेक केले. या सीसीटीव्हीत अविराज रामचंद्र खरात हा सांगलीकडे आपल्या मोटरसायकलवरून पळत जाताना दिसला. यानंतर पोलिसांनी आरोपी अविराजला सापळा लावून बेड्या ठोकल्या आहेत. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.